मुंबईतील सर्वात उंच गणपती बाप्पा आला रे आला. मुंबईतील सर्वात उंच गणपती बाप्पा आला. अकरावी खेतवाडी मुंबईचा महाराजा, अकरावी खेतवाडी मुंबईचा महाराजा यांचे भारतीय जनता पार्टी दक्षिण मुंबईतर्फे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. महाराष्ट्राचे कार्यसम्राट कॅबिनेट मंत्री माननीय श्री मंगलप्रभात लोढा साहेब यांच्यातर्फे हे मुंबईच्या महाराजाचे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत.
गणपती बाप्पा तिकडेच थांबवा, जागेवर थांबवा.
आला रे आला, मुंबईचा महाराजा आला.
गणेश बाप्पा तिकडेच थांबवा दोन मिनिटं.
ही शान कोणाची?
वायर वायर उंच
मुंबईच्या महाराजाची.
जाणार जाणार उमेश, वायर जाणार, वायर उंच आहे, काळजी करू नका.
आला रे आला, मुंबईचा महाराजा आला.
सेवा फक्त तुमच्यासाठी आहे.
महाराष्ट्रातील सर्व आला रे आला, मुंबईचा महाराजा आला.
चला रे, ही शान कोणाची? मुंबईच्या महाराजाची.
आला रे आला,
चला, धन्यवाद.
आवाज नाही येते. आला रे आला,
महाराष्ट्रातील सर्वात मुंबईचा महाराजा, या गणेशोत्सवातील सर्वात उंच मूर्ती असलेला हा मान खेतवाडी मुंबईचा महाराजा.
आला रे आला, आला रे आला, आला रे आला.
त्याच्या पाठोपाठ आमचे स्नेही पंकज भाऊ, आम्ही आपल्याला बघत आहोत.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे ही शान कोणाची?
वासगाव अंजीरवाडी सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळ.
अरे ही शान कोणाची?
समीर भाऊ आले आहेत का?
चलो बाहर, चलो बाहर, चलो बाहर, चलो बाहर. ये ये जाने दो, ये जाने दो, ये पब्लिक जाने दो.